चला तर मग आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कुरकुरीत भेंडी. तर मी मनीषा, मनीषा किचन अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. तर आज बघा आपण बनवणार आहोत मस्त अशी कुरकुरीत भेंडी. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि ती हुबी चिरून घेतली आहे. एका भेंडीचे 4 काप. अशा प्रकारे मी सर्व भेंडी हुबी चिरून घेतलेली आहे आणि ती भेंडी आता आपण कढईत फक्त भाजून घेणार आहोत. पहिले भाजल्यामुळे कशी भेंडी चिकट होत नाही, छान कुरकुरीत होते. लगेच तेल टाकायचं नाही, पहिले अशी मस्त भाजून घ्यायची. तिला चांगले असे भेंडीला डाग पडसपर्यंत छान अशी भेंडी भाजून घ्यायची. भेंडी भाजली कशी ओळखायची, तर ती भेंडी थोडीशी कमी होती आणि त्याचा हिरवा कलर जो आहे तो चेंज होतो आणि आपण मिरची कशी तळतो त्यासारखं त्याला ते भेंडीला कलर आलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे बघा. थोडं तेल आता टाकायचं. आता तेलात थोडीशी भाजून घ्यायची. आता तेलात भाजून घेते बघा मी भेंडी मस्त अशी तेलात भाजायची. त्याला सारखं परतत राहायचं. बघा ती भेंडी मस्त अशी भाजत चाललेली आहे. त्याला सारखं हलवत राहायला लागतं, तेव्हा ती भेंडी कुरकुरीत होते. एकावर एक राहिली की ती मग चिकट होते, त्यासाठी त्याला सारखं हलवावं लागतं. आता त्याच कढईत मी थोडं मध्ये भेंडी सरकून तेल टाकलेली आहे बघा. आता तेल चांगलं ते गरम, ऑलरेडी कढई गरमच आहे बघा. कढई गरम असल्यामुळे तेल लगेचच गरम होतं. आता त्यामध्ये आपण मध्ये जिरं टाकायचं. तुम्ही लसूणही बारीक पातळ चिरून टाकला तरी चालतो, मी फक्त जिरे टाकणार आहे. आणि मध्येच त्यामध्ये हळद, तिखट, लाल मिरची पावडर आणि थोडीशी धना पावडर टाकलेली. ती तेलात थोडीशी टाकल्यामुळे ती जराशी म्हणजे कच्ची लागत नाही, असे झणका लागत नाही. मस्त असे त्याच्यामध्ये परतायचं. आणि आता मी टाकत आहे बघा मीठ. थोडंच मीठ टाकायचं, कारण की भेंडी शिजून कमी होती, त्याप्रमाणे मीठ टाकायचं. आणि असंच हे फक्त हलवत हलवत परतत राहायचं. त्याला पाणी टाकायचं नाही किंवा झाकणही ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की वाफ धरते, वाफेला पाणी सुटतं, मग ती भेंडी काही कडक होणार नाही. त्यासाठी झाकण ठेवायचं नाही, फक्त परतत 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 ती भेंडी हलवत हलवतच ती भेंडी चांगली कुरकुरीत करायची. आता मी त्यामध्ये टाकते बघा थोडासा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकला की ती भेंडी पूर्ण मोकळी होती बघा, एकूण एक भेंडी मोकळी होती. आणि आता मी त्यामध्ये टाकत आहे थोडासा लिंबू. थोडासा आंबटपणा आला की ती भेंडी खूप छान लागते, अशी मस्त भेंडी लागते. त्यात मी अगदी थोडासा लिंबू पिळलेला आहे. असला तर टाका, नसला तरी हरकत नाही, नाही टाकला तरी काही हरकत नाही. आणि मस्त अशी बघा आता ही भेंडी कुरकुरीत भेंडी तयार होत आहे. इकडे झाली बघा, दिसती का नाही, एक एक भेंडी मोकळी झालेली आहे, त्याच्यामुळे ही कुरकुरीत भेंडी झाली. यामध्ये जर तुम्ही हिरव्या मिरच्या जर बिन तिखटाच्या ज्या मिरच्या असतात ना पोपटी रंगाच्या, त्या जरी चिरून टाकल्या ना तर खूप छान लागते. पण मी कसं कुणाला आवडते मिरची कुणाला नाही, त्यामुळे मी नाही टाकली. अशा पद्धतीनेच मी केलेली. आता मी त्यावर टाकलेली आहे कोथिंबीर भरपूर अशी. कोथिंबीर नंतर टाकायची म्हणजे त्याचा कलर तसा राहतो.
बघा आता मी मस्त इथं सर्व केलेली आहे. एकूण एक भेंडी मोकळी झालेली आहे. मस्त अशी भेंडीची भाजी तयार आहे. कुरकुरीत भेंडी तयार आहे. तुम्ही अशी खाल्ली तरी छान आहे. वरण भातासोबत खा, भाकरीसोबत खा. मस्त अशी भेंडीची भाजी तयार आहे. कशी झाली नक्की सांगा. तर चला तर मग बाय.